अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. जीव धोक्यात घालून बुडणाऱ्या तीन महिलांचा संदीप धनवडे यांनी जीव वाचवला. यात्रेचं धुणं धुण्यासाठी तीन महिला व दोन मुली तामगाव तालुका करवीर येथील तलावावर गेल्या होत्या. सतरा वर्षीय मुलीचा पाय घसरला, ती पाण्यात पडली. तिला वाचवण्यासाठी गेलेल्या आई व बहिणी गटांगळ्या खाऊ लागल्या. खडकावर बसलेल्या मुलींनी आरडाओरडा केला. काही अंतरावर बसलेल्या संदीप धनवडे या इसमाने त्यांचा जीव वाचवला. धनवडे हा मासेमारीसाठी गेला नसता तर मोठा अनर्थ घडला असता. ही घटना मंगळवारी अठरा मार्च रोजी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास घडली. घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की उजळाईवाडी तालुका करवीर येथील चाळीस बत्तीस सतरा वर्ष वयाच्या तीन महिला व दहा व बारा वर्ष वयाच्या दोन मुली असे पाच जण धुणे धुण्यासाठी तामगावच्या तलावावर दुपारी बारा वाजता आल्या. धुणं देऊन पिळून ते उन्हात घालण्याचं काम मुली करत होत्या. धुणं धुत असताना सतरा वर्ष वयाच्या मुलीचा पाय घसरला, ती पाण्यात पडली. तिला वाचवण्यासाठी तिची आई गेली, आईला वाचवण्यासाठी तिची मुलगी गेली. तिघींनी एकमेकीला घट्ट मिठी मारल्यामुळं या तिघी बुडू लागल्या. हा प्रकार खडकावर बसलेल्या मुलींना दिसला. त्यांनी आरडाओरड सुरू केली. वाचवा वाचवा अशी आरोळी ठोकली. काही अंतरावर मासेमारी करण्यासाठी बसलेल्या संदीप धनवडे या इसमाच्या कानावर वाचवा वाचवा हे शब्द पडताच त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता धाव घेतली आणि कपड्यासह पाण्यात उडी मारली. त्यांना बाहेर काढण्याच्या प्रयत्नात एका महिलेने घट्ट विळखा मारल्याने धनवडेचा उजवा पाय त्या मिठीत सापडला. त्यामुळे डाव्या हाताने त्यांना पोहता येईना, तेही अडचणीत आले. जमिनीवर पाय टेकण्याचा प्रयत्न केला, मात्र पाणी खोल असल्यामुळे त्यांचा डावा हात आणि दोन्ही पाय हलवण्याशिवाय गत्यंतर उरले नाही. धनवडे यांनी हिसडा मारून तिसऱ्या महिलेला धरले. डावा पाय पाण्यात मारत ओढत आणण्याचा प्रयत्न केला. काठावर येताच पायाला जमीन लागली, त्यामुळे त्यांना धीर आला. लागली सर्वांना तातडीने काठावर आणलं. पाण्याबाहेर येताच गुदमरलेल्या अवस्थेत तीन महिलांचे शरीर थरथर कापत होते. तसे धनवडे यांचेही शरीर थरथर कापत होते. त्यांनी आपला जीव धोक्यात घालून या तीन महिलांचे प्राण वाचवले होते. म्हणतात ना, काळ आला होता पण वेळ आली नव्हती. मात्र महिलांच्या मनावर दडपणाचं सावट होतं. भयभीत झाल्या होत्या. त्या दडपणाच्या अवस्थेतच घरी निघून गेल्या. या ठिकाणी मासेमारी धनवडे आले नसते तर आज त्या महिलांची अवस्था काय झाली असती हे विचार करायला लावण्याची वेळ आहे. हा विचार करीत त्या महिला उजळाईवाडीच्या त्यांच्या घरी पोहोचल्या. त्या महिलांची नावे अद्याप मिळू शकली नाहीत. संदीप धनवडे हा गुरुमाऊली सेक्युरिटी सर्व्हिस या कंपनीत सुरक्षा रक्षक म्हणून काम करतो. धनवडे याचे गोकुळ शिरगाव परिसरात कौतुक होत आहे.
कणेरी मठावर मानवी कवटी सापडल्याने खळबळ. कणेरी तालुका करवीर येथील सिद्धगिरी मठावर मानवी कवटी सापडल्याने एकच खळबळ उडाली आहे. या मानवी कवटीची नोंद गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात झाली आहे. सागर बाळासो आडनाईक वय चाळीस वर्ष, वरचामाळ, कणेरी, तालुका करवीर यांनी पोलीस ठाण्यात वर्दी दिली आहे. बुधवार एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता सिद्धगिरी मठ संस्थान कणेरी या मठाच्या गट क्रमांक अकरा पंच्याण्णव दोन ब या हत्ती गवताच्या शेतात अज्ञात इसमाची मानवी कवटी मिळून आली. ही बातमी पसरताच नागरिकांनी एकच गर्दी केली. मानवी कवटी सापडल्याने कणेरी मठ परिसरात चांगलीच खळबळ उडाली आहे. गोकुळ शिरगाव पोलिसांनी तात्काळ धाव घेत सदरची कवटी ताब्यात घेतली. पुढील तपासासाठी ती कवटी पुण्याला पाठवल्याचं समजतं. गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक बहादोले अधिक तपास करत आहेत. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, डीबीसी लाईव्ह न्यूजकरिता. पाहत रहा डीबीसी लाईव्ह न्यूज.